या जवळ एकवीस वर्सांनी आयज तुमी देवळान प्रवेश केलो. ही मदली एकवीस वर्सां तुमकां कित्याक लागली?
ही एकवीस वर्सां मी दोन हजार तीन ते चार सालात माझी शेवटची वर्सां म्हणजे म्हादोचो टेन्युअर आसलो तो साजरो केलो. त्या उपरांत आमचे देवूळ बांदांक सुरवात घेतले, स्थापना जाली. त्या वेळार म्हाजो आकारलेलो आसलो ते रोखलो आनी जे कोण म्हाजे कोण भावंड तांकां अधिकार नासलो तांकां ते रोखल्या कारणान म्हाका दोन हजार साताक मनोहर पर्रीकर मिनिस्टर आसलो त्यावेळी तीन बशी हाडून पुलीस देवस्थान करूंक दिवंक ना. दोन हजार साताक म्हाका आडायलो. सगळ्या देवस्थानाचो काय सामान आसला देवीची जी गुढी पाडव्याक तर आमी थंय घरा व्हरोंक शकना, देवाच्या समोरच टाकून घरा गेलो आनी देवीक एकच विनंती केली, म्हाका जर अधिकार ना जाल्यार मी ह्या देवळात परत येवचोय ना, आतां तूं म्हाका न्याय दी. तर देवीचो म्हाका असो कल जालो की तूं न्याय देवते कडेन न्याय माग, तुजो अधिकार तुका आतां पूर्वजांनी आकारला तेन्ना माझा करतो. त्या प्रमाणे देवीन सांगला न्याय मेळ्ळा ह्या देवळात येवं नाका, आपूण जेव्हा सांगतलें त्याच वेळार ह्या देवळात त्याप्रमाणे मी जिखले. आता तसंच देवस्थानाचो पुऱ्या माझ्या बारा पंचायतीचो कौल घेवन माझ्या देवीचो कौल घेवन केव्हा जावं आतां देवीन म्हाका असो कौल दिलो, तुका ज्या वेळार इच्छा जाता देवा त्या वेळार तूं म्हाज्या कडेन ये, म्हाज्या शरण ये, म्हाज्या तुजो अधिकार आहा तो तूं घे आनी त्या अधिकारा प्रमाणेच तिका काय आकारला तसाच फुडें चालू करूंक जाय ही वचन तिना घेतलेलो आसा. आनी आयज म्हणून मी एकवीस वर्सां ह्या देवळात देवीच्या शब्दा प्रमाणे रावलो आनी तिचोच शब्द घेवन आयज जिखल्या उपरांत देवळात दिलो आसा. कांयच मागना, ज्याचा कसा आहा त्या प्रमाणे तूं दी. माझा जर आसा म्हाका दी तरच मी तुज्या स्थाना कडेन येतलो, म्हाज्या पुर्वजांनी तुका जर आकारले आहा तरच मी येतलो, नाजाल्यार म्हाका झगडा करूंक परत परत इच्छा ना. म्हाका फक्त म्हाजो सूख जाय आनी जर तूं म्हाका दिना न्याय म्हाका मी ह्या तुका कार्य फुडें चालू करूंक ना. देवतेचो म्हाका असो कौल जालो, तुजा कार्य आहा तुकाच करूंक जाय, तूं म्हाजो वारस आहा. त्या प्रमाणे मी केस घातली आनी म्हाका न्याय मेळ्ळो. आनी आयज योग्य बरें दिसता की म्हाज्या पुर्वजांनी देवता म्हाजी जिपात पाशाण कसलो आसता ते वाचपाक देव कसलो कसो कसलो बायलेन फक्त दोन तीन वर्सां त्या सगळें आमी देवळार येवचो बंद देवीच्या कारणाक लागून आयज आकारलेलो आसा. त्या आकारलेल्या प्रमाणे हें कार्य करून तरच ही जमीन बंद जातली. कागद आहा तो म्हाका सोदताय, तो म्हाका मेळोवन दी. म्हाका लोकां पर्यंत सत्य हाडूचो हा उगड, खंयच्याय खोट्यान म्हाका जावचो ना. ह्या मिचा काय केला, जो काय मी अधिकार मागलो तिच्या कडेन खरो आसा, तुवें न्याय खरो दिलो आनी हांवें न्याय खरो मागलो, इतके आयज मागणी मी दिले. आनी फुडें जो येणारा हा कार्य तुज्या नितीनच करून ते सगळ्यांक चांगली सद्बुद्धी, सगळ्यांक बरा कर ह्या गांवच्या.
ह्या फुडें आतां सगळ्या कार्यक्रमात तुमी सहभागी आसतले?
हय, स प्रत्येक कार्यक्रमात सहभागी जाता. विलास पुंडलिक.